मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सिनेमातल्या हिरोईनला ओलेती नाचताना गाताना बघून सौलाही चेव चढतो. ती स्वतःला हिरोईन व आम्हाला हिरो समजते. आम्हालाही तसं समजायला भाग पाडते. मुळातच ती खूप रोमॅन्टिक आहे आणि वर्षा ऋतूत तर तिचा रोमॅन्टिक स्वभाव फारच उफाळून वर येतो. एकदा बाहेर पाऊस मजबूत पडत होता. आम्ही पांघरुणात मज्जेत झोपलो होतो. सौने आम्हाला झोपेतून जागं केलं. ऐकताय ना हो, बरसात की बहार है, मुझे तुमसे प्यार है. आम्ही झोपेतच विचारलं, बरं मग अशा वातावरणात झोप येते का कुणाला? उद्या ऑफिस आहे, भरपूर कामं आहेत. अधिकच रोमॅन्टिक होत तिने म्हटलं, राया कधीतरी थोडं प्रेमाचं बोला. चला पावसात भिजूया. प्रेमाने पोट भरतं का? आम्ही वैतागलो. लाडी गोडी लावत सौने म्हटलं, काम तर आयुष्यभर करायचंच आहे, पण असा सुंदर पाऊस, असं उन्मादक वातावरण नेहमी थोडंच असतं. तिच्या या प्रणयोत्सुक भावमुद्रेने आम्हालाही भुरळ घातली. तिचा हात धरून आम्ही रात्री 1 वाजता थेट गच्चीवरतीच पोहोचलो. पाऊस धो धो कोसळत होता. सगळीकडे अंधार होता आणि सगळं शहर पावसात नाहत होतं. आता सौला गाणं सुचायला लागलं. आग लगी पानी में हाय हाय कैसे. नंतर आज रपट जाए तो हमें ना उठैयो. त्यानंतर जिंदगी भर नहीं भूलेगी ये बरसात की रात. प्रत्येक गाण्यानंतर तिचा आवाज खुलत होता. गाणं चढ्या आवाजात चालू होतं. आम्हीही ॲक्टिंग करावं तसा तिचा आग्रह होता. आम्ही दोघं जेव्हा गच्चीवर नाचत होतो तेव्हा गस्त घालणाऱ्या गुराख्याला वाटलं की गच्चीवरती कुणी चोरबीर आलाय का, म्हणून त्याने हातातल्या टॉर्चचा उजेड वर टाकला आणि जोरात शिट्टी वाजवली. आम्ही घाबरलो. उगीच काहीतरी लफडं नको व्हायला आम्ही पटकन सौसह गच्चीवरतीच बसकन मारली. काही वेळातच गुरखा पुढे निघून गेला. पाऊस अजूनही कोसळतच होता. बसल्या बसल्या सौने आपलं डोकं आमच्या छातीवरती टेकवलं आणि भावपूर्ण आवाजात म्हणाली, असं वाटतंय काळ पुढे सरकूच नये, असाच पाऊस पडत राहावा, असंच आपण पावसात नितांत भिजत बसावं, असंच. तिचं बोलणं बहुधा गच्ची शेजारच्या बिऱ्हाडात ऐकू गेलं असावं. जिथे दिवा लागला आणि कुणीतरी खेकसलं, जे करायचं आहे ते गुपचूप करा, इथे सभ्य लोक राहतात. आम्ही पुन्हा घाबरलो. रात्रीच्या त्या अंधुक उजेडात ओली चिंब झालेली सौ आम्हाला एखाद्या सिनेमातल्या हिरोईनसारखीच वाटली. खरंच इतकी सुंदर ती पूर्वी कधीच दिसली नव्हती. आम्ही उठून उभे राहिलो. काय करावं याचा विचार करण्यापूर्वीच भिजलेलं एक मांजर गच्चीवरती कडमडलं.
सौने घाबरून अस्फुट किंकाळी मारत आमच्याकडे धाव घेतली आणि तिचा पाय मुरगळला. त्यातच पाठोपाठ तिला 3-4 शिंकाही आल्या. सौचा पाय दुखत होता. चालायला येत नव्हतं. कसला रोमांस आणि कसला प्रणय. माझ्या खांद्यावरती हात ठेवून हळूहळू चालता येतंय का बघ, आम्ही सुचवलं. रागावून तिने म्हटलं, इतके कसे हो तुम्ही अरसिक, म्हणे खांद्यावरती हात ठेव, मला उचलून खाली न्यायला जमत नाही का हो तुम्हाला? आम्ही मुकाट्याने एखादा हिरो जसा सिनेमात हिरोईनला उचलतो तसं सौला उचलून खाली आणलं. तेवढ्यात तिला अजून 5-7 शिंका आल्या. आता सौने सिनेमाच्या स्टाईलने म्हटलं, थोडी आग जलाव, चाय वाय का इंतजाम करो. आता हे सिनेमातलं जंगल नव्हतं जिथे ओला पाचोळा जाळूनही हिरो शेकोटी पेटवेल. आम्ही रूम हीटर लावला. एव्हाना सौचा पाय भप्प सुजला होता. तिला हुडहुडी भरली होती. गॅसवरती चहा करून पाजला. सकाळी डॉक्टर आले. न्युमोनिया झालाय म्हणाले. औषध लिहून देतो, विश्रांती घेऊ द्या. आम्ही ऑफिसला रजा टाकली. तेवढ्यात आमची मोलकरीण सखूबाई आली. साहेब, तुमच्या गच्चीवरती काल रात्री पावसात चोर आले असं गुरखा बोलला. तशी मी टॉर्च घेऊन शेजारच्या गच्चीवर गेले. ती सांगू लागली. सौने उत्सुकतेनं विचारलं, मग चोर हाती लागले का? लाजून चूर होत सखूबाई म्हणाली, तुम्हा दोघांना पावसात भिजताना बघून तशीच परत आले बघा. असं काही घडतं हे तर आम्हाला कळलंच नाही. मी साळसूदपणे बोललो. सखूबाई डोळे मोठे करून म्हणते कशी, काय साहेब खोटं बोलताय? बाईंचा पाय मुरगळलाय, अंगात ताप आहे, हे सगळं कालच्या फिल्मी स्टाईलमुळेच ना हो. अहो, आमच्या झोपडीजवळची 8-10 माणसं लाठ्या काठ्या घेऊन तुमच्या गच्चीकडे निघाले होते. मीच बाबा पुता करून समजूत घातली त्यांची. मग सौची विचारपूस करून तिने म्हटलं, खरं खरं सांगा बाई, कसं वाटलं काल पावसात? आमच्या झोपडीला गच्चीच नसते आणि रस्त्यावरती जाऊ म्हटलं तर मेली कुत्री जीव हैराण करून सोडतात. कामावरती येता जाता भिजायचं तेवढंच काय ते. ए CID कुठची, आपलं काम कर बरं मुकाट्याने, सौने तिला दटावलं. सखूबाई ही पक्की खमकी होती. अहो बाई, एकतर चोर वर शिरजोर. काल मी तुम्हाला वाचवलं नाहीतर पोलीस कोठडीत बसावं लागलं असतं. ही दमदाटी आणखी कुणावरती तरी करा. मी चालले काम सोडून. जा ग जा, तुझी गरजच आता नाहीये. साहेब रजेवर आहेत, सगळं करून घेतील. तुझा राग शांत झाला की ये पुन्हा कामावर. आम्ही आ वासून सगळं ऐकत बघत होतो. सौ म्हणजे कठीण आहे. काटाही माझा आणि छापाही माझा. जे काही भोगायचं ते आम्हीच. सौची सेवाही आणि घरकामही. या कल्पनेनेच आम्हाला ताप भरतोय की काय असं वाटू लागलं.